Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मोहिते पाटलांची रणनीती केली उघड. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू असून या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील हे आधी शरद पवार यांना विरोध करत होते व आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध करत आहेत. दरम्यान आमदार बबनराव शिंदे यांनी अकलूज येथील मोहिते पाटील यांचे नाव न घेता मोहिते पाटील यांची लोकसभा निवडणुकीत काय रणनीती आहे हे जाहीर सभेत स्पष्ट करून मोहिते पाटील यांचं नाव न घेता चिमटे काढले आहेत.
ह्यावेळची निवडणूक वेगळ्या पद्धतीच्या वाटेवर चाललेली आहे. मागच्या वेळेला आदरणीय पवार साहेबाला उमेदवारी द्यायची म्हणून आम्ही प्रयत्न केला, त्यावेळेला याच मंडळीनं माढा आणि पवाराला पाडा अशी घोषणा केली होती आणि फेसबुक या माध्यमातून सातत्याने साहेबाच्या विरुद्ध त्यावेळेला आवाज उठवला होता. आता ह्या वेळेला त्याच्या उलट केलंय. रणजितराव निंबाळकरांची बदनामी कशी होईल एवढा एकमेव कार्यक्रम त्यांनी गेल्या 2 महिन्यात राबवला. वास्तविक पाहताना काही कारण नसताना रणजितराव निंबाळकरांनी ह्या जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांच्या माध्यमातून एक ना एक रस्ते झाले.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.